लिंबाचा पाला प्रत्येक ह्याच्यात घ्यायलाच पाहिजे. बेल, सीताफळ, करंज म्हणजे पण तुमच्या भागाची उपलब्ध होईल ती. रुचिक पण ही शेळी खाणारा पाला आहे, रुचिक ही घ्यायलाच पाहिजे. आपल्या बुरशीजन्यकामध्ये आपल्याला हे जे ट्रायकोडर्माचं काम करते रुचिक जे आहे आपली जैविक बुरशी, त्याच्यासाठी रुचिक आपली काम करते. त्याच्यामुळं आपल्याला रुचिक ही घ्यावीच लागते प्रत्येक दशपर्णीमध्ये. आणि आपण ती एक्केचाळीस दिवस रोज सकाळ संध्याकाळ ढवळून त्याच्यात अगोदर वीस लिटर गोमूत्र टाकायचं एक बॅरेलमध्ये. हे वीस लिटर पा पाला झाला वीस किलो आपला, एकशे ऐंशी लिटर पाणी टाकायचं, आपण ते भरून घ्यायचं. त्यात काय बसेल थोडं कमी बसेल, थोडं जास्त बसेल, त्याला एक्केचाळीस दिवस रोज सकाळ संध्याकाळ ढवळून घ्यायचं आणि ते गाळणी करून आपण कॅन्ड भरून ठेवायचे. ते आपल्याला सहा महिन्यापर्यंत वापरता येतं पुन्हा दशपर्णी अर्क. आपलं दुसरं आलं पेरणीचं. आता पेरणीचा मोसम, पेरणी योग्य वल झाली आपल्याला, पेरणी योग्य वल झाली तर आपण काय करू शकतो त्या टायमाला पेरायला निघतो. पेरायला निघाले की आपण बीजामृत करायचं. बीजामध्ये बीजामृतात आपल्याला त्याची प्रक्रिया हे केल्याशिवाय, संस्कार केल्याशिवाय, बीज संस्कार केल्याशिवाय बी पेरायचे नाही. त्यासाठी काय शेण गूळ मिसळून आपल्याला थोडा चुना टाकायचा त्यात, आणि जेवढं बियाण्याला कोटिंग होईल गोमूत्र टाकून थोडं, त्यानुसार ते कमी जास्त प्रमाण कमी जास्त होतं, ते त्याला कोटिंग बसेल असं कोटिंग करून सावलीत वाळवून घ्यायचं, नंतर पेरणी करून घ्यायची. हे झालं ह्याच्यासाठी. मी काय करतो, बागायत क्षेत्र आहे माझं, पूर्ण बागायत आहे आणि मी बालपणापासून बागायत वालमध्ये वाढलेला आहे. मला बाकीचे हे काही क्षेत्र जास्त नसते पेरणीला. तर मी काय करतो, हे जे तुम्हाला सांगितलं ह्याच्याप्रमाणे सुरुवातीला घनजीवामृत टाकून घेतो. घनजीवामृत टाकायचं कवा, तर आपल्या जमिनीत वापसा असेल तवा. आपल्या कोरड्या जमिनीत घनजीवामृत टाकून घेत नाही मी, कारण का तिथले जीवाणू म-, मेले जातात. तर मी घनजीवामृत आधी सरी घालायच्या अगोदर पाळ्या आपल्या चालू असतात वापशीच्या कंडिशनमध्ये, सरी घालायच्या अगोदर घनजीवामृत टाकून सरी घालून बीजामृत करून त्यात मुळं बुडवून लावण करतो. आता समजा बियाणं आपल्याला कोणतेही असेल तर त्याला संस्कार केल्याशिवाय बियाची लागवड करायची नाही कुठल्याच मूळ पाया. त्याच्यानंतर आपल्याला वीस दिवसानं जीवामृताची ड्रिचिंग करा, फवारणी करा, जसं तुम्हाला जमत तसं. प्रत्येक एकवीस दिवसाला जीवामृत हे गेलंच पाहिजे प्रत्येक पिकाला. तुम्हाला जर तुम्हाला कॉम्पिटिशनमध्ये उतरायचं आहे रासायनिक बरोबर, तर का तुमचं जास्त निघत नाही? तुम्हाला आत आत्ता बघायला आहे माझ्याकडे तुम्हाला कुठले व्हरायटी कोणते बी द्राक्षे, डाळिंब, हे जर दोन व्हरायट्या सोडल्या, बा माझ्याकडे बाकी सगळी फळं आहेत, भाज्या आहेत, सगळं आहे.
तुम्ही काही करू शकता त्याच्यावर. आपल्या ह्या नैसर्गिक ह्याच्यात इतके गांडूळ वाढले, गांडूळ वाढल्यामुळं माझ्या सुरुवातीला दोन मोटरवर दोन हजार चौदामध्ये माझ्याकडं दोन मोटरीवर सोळा एम एमचं एक लॅटर चलत होतं. किती पाणी असेल त्याच्यावर माझी तीन एकर बाग झोपत होती. तर आज मी सेंद्रिय शेती करायल्यापासून माझ्याकडं आता सरळ दंडानं तीन एकर जाऊन बेसते, माझं दंडानं बेसते. ही गाईची कृपा. इतके दवणे झाले, आता वापसा नसायचा. अशा टायमाला पाचच्या मोटरीसारखं माझ्या शेतातून पाणी व्हायचं. असे पाणी पाऊस बंद झाला, एक तासभर झालं की पाणी खणल्यासारखं जागलं, लगेच थोडं जिरून झालं. त्याच्यानंतर उन्हाळ्यात पाणी मला भरपूर मिळालं. दुसरा गोष्ट, माझा रासायनिक खतावरला खर्च वाचला, माझी मेहनत वाचली त्याला टाकायची तीन तीनदा. आणि फवारणीचे हे फवारणी सायकल आहे, रासायनिक खतात मग वापरतो, औषधं वापरतो, ते सायकल आहे, ती सायकल चलत राहते. तुमची सायकल काढून बांधाच्या बाहेर काढे, पण ती सायकल तुम्हाला चालवीत चलत तुम्हाला बांधाच्या बाहेर निघता येते, नाहीतर बांधातच अडकून बसता तुम्ही रासायनिकला. ह्याला तसं नाही, सायकल तुमची बंद पडत नाही ना काय नाही. तुम्ही फक्त सुरुवात व्यवस्थित केली तर व्यवस्थित तुमचं पूर्ण होतं आहे. भाजीपाल्याला कीड रोगासाठी तुम्हाला दशपर्णी फवारा, पुन्हा निमास्त्र आहे, हे आपले फवारणी घ्यायच्या. तर तुम्हाला ताक ताक आहे, ताक आपल्याला लवकर आणायचं आहे तर आपल्याला ताकाची फवारणी जर आपण सतत घेतली तर आपल्याला सकाळी पोट वाढते पिकाला आणि लवकर पण तयार होतं. पेस्टिसाईडचा प्रश्न येत नाही त्याच्यावर. पेस्टिसाईड आपण वापरायचंच नाही त्याला आपण बिलकुल कसलीच. हे करत असताना आपल्याला सगळ्या गोष्टी गाईपासून पूर्तता मिळते. आपल्याला सेंद्रिय शेती करायची म्हणजे सुरुवातीला मानसिकता पाहिजे माणसाची. कांदा लावला, कांदा लावणीला सात हजार रुपये गेले, परत खुरपणी कांदणी असे मिळून पंधरा हजार रुपये गेले. मला एक लाख सदुसष्ट हजार पट्टी आली. सव्वा